हं.
जिथे चुकतंय तिथे चुकतं आम्ही बोलत होतो आमच्या पण टोळीला.
हं.
मला नाही वाटत की मी टोळी जॉईन करून मी चुकी केली. आम्हाला नाही वाटत आहे की राकेश दादा असं दुसऱ्या थिंकिंगनी तिला उचलतोय. आता मैत्रीण आहे, मैत्रिणीची बाजू घ्यायलाच पाहिजे. 3 वर्ष आम्ही रिलेशन मध्ये होतो म्हणून काय 3 वर्ष मी त्याला जेवायला नव्हती घालत. आता माझं नाही आहे त्याच्यासोबत काय रिलेशन.
कसं आहे?
आधी माझं होतं. एवढं रागाने बोलायची ना, नाही मी करणारच नाही, मी असं मी तसं. आणि ते झाल्यानंतर राधा तू जेवण काय बनवणार आहेस, 2 चपात्या माझ्यासाठी बनवशील, असं एक तिचं होतं.
लावणी म्हणजे महाराष्ट्राची शान म्हणतो आपण, त्याला चिप करून टाकलं.
करेक्ट. दीपाली ताई आहे ना, लावणी करून जर मला बोलतायत ना, मी पण लायकी काढू शकते ना मग.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Lokmat Filmy. Bigg Boss Marathi season 6 मधनं पहिलं एविक्शन झालंय आणि राधा बाहेर पडली. राधा आत्ता माझ्यासोबत आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
खरं तर हे विचारणं खूप कठीण आहे, कारण तू एकदा म्हणालीस की मला बाहेर पडायचं पण आहे आणि एविक्शन झालं. काय वाटतं, कुठे नेमकी चूक झाली राधा म्हणून पहिलंच एविक्शन तुझं झालं?
सगळ्यात आधी मला करमत नव्हतं आणि पहिल्या हप्त्यामध्ये साहजिक आहे, आपण दुसरीकडे राहायला गेलो तर लवकर आपण कम्फर्टेबल नाही होत आणि तसंच मी नाही झाले आणि मला रडायला आलं, आईची आठवण आली आणि मी बोलत होते की मला बाहेर जायचंय, पण बाहेर आल्यानंतर मला वाटलं नव्हतं खरं तर मी एवढ्या लवकर बाहेर येईल. आणि वोटिंग वगैरे तसं बघायला गेलं तर मला भरपूर होती, कारण माझ्या फॅन्स लोकांनी मला खूप प्रेम दिलं.
ओके.
ते माझी एक चुकी झाली की मी बोलली की मला बाहेर जायचंय, हे हो रिग्रेट आहे.
हे रिग्रेट आहे आत्ता. <laughs> ओके. पण एकंदरीत चूक टोळी जॉईन केलं म्हणून झाली असं तुला वाटतं का? कदाचित दुसऱ्या ग्रुपमध्ये असती तर अजूनही सेफ असतीस आणि गेम चांगला दिसला असता असं वाटतं तुला?
नाही, माझी टोळी आत्ता पण खूप छान आहे आणि ते डायरेक्टली असे बोलणारे आहे, स्ट्रेट फॉरवर्ड आहे माझी टोळी. आणि जेव्हा पण जे पण मुद्दा आहे, म्हणजे आमची जी टोळी आहे, जर तुझं चुकतंय तर सगळ्यांकडून जर असं आहे तुझं चुकतंय तर आमच्याकडून पण असं आहे की तुझं चुकतंय, जिथे चुकतंय तिथे चुकतं आम्ही बोलत होतो आमच्या पण टोळीला. आणि आम्ही एकनिष्ठ असं राहिलो की त्यांच्यासोबत पण आमच्या टोळीसोबत पण. म्हणून मला नाही वाटत की मी टोळी जॉईन करून मी चुकी केली आहे.
पण जेव्हा मग अनुश्रीचं भांडण झालं राकेश दादासोबत किंवा तिचं आणखीन कोणासोबत भांडण झालं, ती चुका करत होती हे तुम्हाला दिसत होतं, पण कदाचित तुमचा सपोर्ट होता त्याला किंवा तिथे तुम्ही मैत्री खातर तिला बोलायला हवं होतं असं तुला वाटतं?
जिथे ती चुकली तिथे आम्ही बोललोय, कारण की शेणाच्या घरामध्ये जेव्हा आलं तेव्हा मला असं वाटलं की अनुश्री नाही करू शकत, तर आम्ही तिला शेणाच्या घरामध्ये पाठवलं, भले ती माझी मैत्रीण असताना पण. रुचिता पण आमच्याच ग्रुपमधली असून सुद्धा आम्ही तिला शेणाच्या घरामध्ये पाठवलं, कारण की जिथे आम्हाला नाही वाटत होतं तिथे आम्ही स्टँड आमचा आमचा घेतला आहे आणि जरी आमच्या टोळीमधलं जर कोण तेवढं नाही आहे तर आम्ही चुकीला चुकीच बोललो आहे तिथे आतमध्ये सुद्धा.
हं.
आणि इथे पण मी तेच बोलते की जिथे चूक आहे तिथेच आम्ही बोललो आहे.
हं, हं. ओके. पण अनुश्री आणि राकेशचं जे काही भांडण झालं, तू घरात होतीस त्याच्यामुळे आम्ही बाहेरून काहीतरी वेगळं बघतोय.
असं.
कदाचित तू घरात असल्यामुळे तुला खरं काय घडलं ते माहिती असेल. एक्झॅक्ट काय घडलं? राकेशची चूक होती का चूक अनुश्रीची होती?
तिला आवडलं नाही की राकेश दादानी खेचलं तिला आणि त्याच्यामुळे तिने एवढा इश्यू केला की मला नाही आवडलं आणि तू खेचलं आणि त्याने खेचलं आणि खेचून त्यांनी उठवून बसवलं म्हणून तिला नाही आवडलं ते, की तू मला खेचलं, मला नाही आवडलं.
हं.
ती नाही बोलत होती तरी पण त्याने खेचलं म्हणून तिला नाही आवडलं. पण आम्हाला नाही वाटत आहे की राकेश दादा असं दुसऱ्या थिंकिंगनी तिला उचलतोय.
ओके. हं.
त्याचं एवढंच होतं की तू उठ, दोघं जण मॅनेज होतील असं.
हं.
आणि तिला नव्हतं उठायचं. आता आपण तर जास्त फोर्स नाही करणार ना तिला, कारण की मी जाऊन तिला खूप फोर्स केला की उठ उठ, आणि ती माझ्यावरती ओरडली, कारण की मी तिला गोळी दिली होती, मला माहिती आहे तिला नाही बरं वाटत आहे.
आणि ती ओरडली तुझ्यावर.
आणि गोळी दिल्यानंतर ती मला बोलली की राधा तुला माहिती आहे ना तूच मला गोळी the less तर तू मला का उठवतेस, मला नको उठव. मग ठीक आहे बोलली, नाही उठवत.
हं, हं.
आणि राकेश दादांनी तिला खेचलं, ते तिला नाही आवडलं म्हणून एवढा मुद्दा झाला.
हं. पण त्यानंतर ती तुझ्यावर ओरडल्यानंतर तू तिला म्हणाली होतीस, की आता मी हिच्याशी कधी बोलणार नाही किंवा जे काही सगळ्यांसमोर तुमचं हसं झालं त्याच्यामुळे तुमचं झालं, की आता मी तिच्या मागे नाही उभी राहणार किंवा तिच्याशी बोलणार नाही.
हा पण
पण नंतर तुमची मैत्री पुन्हा झाली.
हो हो. मग मॉर्निंगला उठल्यानंतर मी ब्रश करायला गेली वॉशरूममध्ये, तेव्हा ती आली आणि तेव्हा ती बोलली काय गं माझ्याशी रागवली आहेस का, मला झोप आली होती खूप, सॉरी वगैरे बोलल्यानंतर मी बोलली मला नाही बोलायचं आहे तुझ्याशी, प्लीज तू का ओरडली, सगळ्या लोकांना असं वाटतंय आपलं जी फ्रेंडशिप आहे ती एकदम अशीच आहे असं तसं मी तिला बोलले आणि मी तिच्याशी नाही बोलली.
ओके.
मग जेवण झाल्यानंतर आम्ही बसत होतो गार्डन एरियाला साईडला, तिथे बसल्यानंतर ती बोलली सॉरी, सगळ्यांसमोर मी तुझी सॉरी माफी मागते.
हं.
मी म्हटलं मला असं नको आहे सगळ्यांसमोर तू सॉरी वगैरे, ठीक आहे जाऊ दे सोड, असं म्हणून परत बोलायला लागले.
ओके.
आता काय मैत्रीण आहे.
<laughs> ओके.
<laughs>
पण त्या सिच्युएशनमध्ये जिथे अनुश्रीची ती सिच्युएशन होती, त्या सिच्युएशनमध्ये जर तू असतीस, तर तू राकेशवर कशी रिएक्ट झाली असतीस?
हां, चिडली असते मी पण, कारण की माझं म्हणणं होतं की तिला नाही आवडत आहे तर तू नको करूस.
ओके.
आता मैत्रीण आहे, मैत्रिणीची बाजू घ्यायलाच पाहिजे.
हं.
आणि जिथे तिची चुकी आहे तिथे आम्ही तिची चुकी दाखवून दिली आहे की तुझं हे चुकलंय, हे रॉंग आहे, हे नको करूस, हे पण आम्ही सांगितले.
हं.
आणि जर तिला राकेश दादाचं नाही पटलंय तर मला असं वाटत होतं राकेश दादांनी शांत बसायला पाहिजे होतं.
हं. पण तरी समजा तू असतेस तिच्या जागी, मी तुला असं म्हणते, की तू असतीस अनुश्रीच्या जागी आणि तुला जर असं राकेशने उठवलं असतं आणि तूही त्याला दादा म्हणतेस किंवा व्हॉटएव्हर तुम्ही जे काही रिलेशन तिथे मेंटेन ठेवलंय. सो तुला आवडलं असतं की त्याने तुला खेचलंय ऑर तू कम्फर्टेबल होतीस?
मी दुसऱ्या दिवशीची वाट नसती बघितली, जेव्हा त्यांनी मला खेचलंय तेव्हाच मी बोलली असती की तू मला खेचलंय हे मला आवडलं नाहीये, परत तू मला हात लावायचा नाही.
एक्झॅक्टली.
तिथं विषय संपला असता.
बरोबर.
दुसऱ्या दिवसाची मी वाट नसती बघितली की दुसरा दिवस येईल आणि तेव्हा मी मुद्दा बनवेल असं.
एक्झॅक्टली. हाच पॉइंट होता की अनुश्रीने 2 दिवसानंतर हा प्रश्न का बाहेर काढला?
हां, तर माझं पण म्हणणं ते होतं की तुझा मुद्दा ॲक्चुअली तिला त्याच्यावरती बोलायचंच नव्हतं. रुचिताला तो काहीतरी बोलला, मला आठवत नाहीये.
हां.
रुचिताला तो बोलल्यानंतर रुचिता बोलली की तू तर काय बोलूच नकोस, तुझं आम्हाला सगळं माहिती आहे.
Somebody stop. हां.
असं बोलल्यानंतर ते मुद्दा उचलला गेला.
<laughs> ओके. बरं, जी गोष्ट आधी तू आता तू क्लॅरिफाय केली आहेस काही इंटरव्ह्यूमध्ये, पण माझ्या इंटरव्ह्यूमध्ये मी तुला विचारेन. त्याच्या आधी तुझ्या रिलेशनशिपबद्दल विचारताना मी तुला एक मीम दाखवेन. ते मीम तू जरा बघ आणि जरा
<laughs> शी.
<laughs> खूप फनी मीम आहे.
<laughs>
माझ्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेलच. त्याच्यात राधा म्हणाली होती की अर्थात की तुझा बॉयफ्रेंड किंवा व्हॉटएव्हर तुझं रिलेशनशिप ज्याच्यासोबत आहे, त्याने 3 वर्ष, माझ्या मते 3 वर्ष झाली तुझ्या हातनंच तो जेवतो.
हां.
सो त्याच्यावर हे एक फनी मीम आहे.
हां.
त्याच्यावर तुला काय बोलायचंय मला प्लीज सांगशील की खूप छान हे आहे.
ॲक्चुअली आम्ही ना अनुश्री आणि मी आम्ही असं बसलो होतो, तर ती तिचं पास्ट सांगत होती, मी माझं सांगत होती. 3 वर्ष आम्ही रिलेशनमध्ये होतो म्हणून काय 3 वर्ष मी त्याला जेवायला नव्हती घालत, घालत होती जेव्हा म्हणजे मला सांगायचं होतं तिला असं की मला त्याची खूप आठवण येते आणि मी त्याला जेवायला घालत होती असं माझ्या हाताने, तर मला त्याची आठवण येते.
पण तू म्हणालीस की तो त्या माझ्या हाताशिवाय तो जेवलाच नाहीये कधी, असं म्हणालीस.
हा, नाही जेवलाय, कारण जर तो शोला किंवा कुठे बाहेर गेलाय तर तो जेवला असणार त्याच्या हाताने, पण माझ्या घरामध्ये आल्यानंतर आम्ही राहत होतो, तिथे आल्यानंतर माझ्याच हाताने जेवत होता तो.
हां. ओके. पण तू लिव्ह इनमध्ये राहत होतीस की अजून राहते आणि हे रिलेशनशिप कसं आहे?
नाही, आता माझं नाही आहे त्याच्यासोबत काय रिलेशन. आधी माझं होतं, तर मी तेच अनुश्रीला सांगत होती की होतं तर होतं.
पण तुला माहितीये का, तू हे बोलल्यानंतर इंटरनेटवर एवढं सर्च झालंय की राधा मुंबईकरचा बॉयफ्रेंड कोण आहे आणि बऱ्याच जणांनी अंदाजही लावले. तू जे नाव घेतलंस त्या नावावरनं बऱ्याच जणांनी अंदाज लावले त्याची.
पण तो अंदाज खोटा आहे, मला सांगायचं आहे. जो की तुम्ही अंदाज लावलाय तो खरंच खोटा अंदाज आहे.
पण जरा प्लीज खुलासा करून सांगशील, कारण ते नाव अर्थात तुझ्या त्या
नाही, मला खुलासा नाही करायचा ह्या गोष्टीवरती. मी सांगू शकते की तो पण कोणतरी असं मोठा आहे.
सिंगर आहे आणि असं तू म्हणाली आहेस त्याच्यात, म्हणून मी तुला विचारते.
<laughs> हा, असे हा, मोठा आहे कोणतरी आणि तो पण बिग बॉसमध्ये येणार होता, तर त्यामुळे मी बोलत होती की तो बिग बॉसमध्ये जर असता तर असं असं झालं असतं, हे मला सांगायचं होतं बस.
ओके. पण मग आता ते रिलेशन कंटिन्यू पुढे नाही राहणार आहे?
नाहीये, नाहीच आहे. मी माझं सांगत होती कारण ती तिचं व्यक्त करत होती, मी माझं व्यक्त करत होते असं.
नाहीच आहे. म्हणजे लोकांनी जो शोधला आहे आणि ते सगळं जे काही त्याचं Googleवर जे काही नाव पण येतंय.
लोकांनी खूप काय रोहित, रोशन काय काय नावं काढतात, असं काही नावच नाहीये ते.
<laughs> ओके, तर हा खुलासा तर झालेला आहे.
<laughs>
बरं, काय घरात कोण वाटतं कोणाचे इक्वेशन पहिल्या आठवड्यात वेगळे होते आणि नंतर चेंज होऊन सगळ्यांची, म्हणजे तुझं माझ्या मते तन्वीसोबत पण चांगलं होतं पहिल्या आठवड्यात.
आता पण चांगलंच आहे.
हा, पण मग कुठे बिनसला आणि तिने ग्रुप सोडला आणि तुला वाटलं नाही की ती मैत्री?
रुचिताची आणि तिची भांडणं झाली आणि रुचिता खूप जास्त तिला काहीतरी बोलली, त्याच्यावरून तिने ग्रुप सोडला आणि ती त्यांच्यामध्ये राहायला लागली. कारण की पहिला भाऊचा धक्का जेव्हा झाला तेव्हा रुचिताला ओरडा पडला आणि तन्वीला, तर सॉरी, तिचं म्हणणं होतं की रुचिताला ओरडा पडतोय असं तसं, म्हणून तन्वी साईडला झाली, असं झालं.
हां, ओके, बरं. आता मी तुला घरातल्या काही म्हणजे एक टॅगलाईन्स देते, त्या फक्त तुम्हाला सांगशील की त्या घरात कोणाला रिलेट होत आहेत. ओके, पहिली टॅगलाईन आहे चमचा किंवा चमची.
चमची ती सोनाली.
<laughs> ओके, बरं, एक छोटं शॉर्टमध्ये कारणही द्यायचं, वन लाईनर कारण तू देऊ शकतेस.
<laughs> चमचीच आहे. चमची असं की टोळीमध्ये येऊन त्यांच्याबद्दल सांगत होती, तिथे जाऊन आमच्याबद्दल सांगत होती, मग ही चमची झाली.
ओके, बरं. दुटप्पी कोण वागतंय?
दीपाली ताई वागते, कारण की ती गेममध्ये आमच्यासोबत एक आणि ते झाल्यानंतर वेगळी वागत होती म्हणून ती.
ओके. एकला चलो रे असं कोण आहे की जो एकटा एकटाच असतो सदैव, असा एकला चलो रे?
कोण आहे एकटा एकटा? I think करण असू शकतो. तो जास्त प्राजक्ता ताईसोबत बसतो, नाहीतर थोडंसं गेम वगैरे असं म्हणजे खेळतो, नाहीतर तो एकटाच असतो. <laughs>
ओके. सिम्पथी कार्ड कोण प्ले करतं?
वाटत नाही मला असं कोण.
नाही वाटत? पण मग तू एका गोष्टीबद्दल मध्ये आम्ही चर्चा ऐकली होती अनुश्री आणि तुमच्या टोळीबद्दल चर्चा करताना की प्रभूकडे एक व्हाईट पॅन्ट होती आणि मग त्याने नाईट सूट हे केलं.
नाही वाटत. हां. प्रभू म्हणजे कॅमेऱ्यासाठी असं एक आहे त्याचं ना, कॅमेऱ्यामध्ये जाऊन बोलणार की माझ्या घराचं असं आहे, माझ्या घराचं तसं आहे, त्याच्यामुळे मला तो वाटतो.
वाटतो सिम्पथी प्ले करतो असं.
हो.
ओके. फेक कोण आहे या घरात?
फेक नाही असं कोण वाटत आहे.
असं कोणीच नाहीये?
आता त्यांना मी ओळखतच नाहीये रिअल लाईफमध्ये ते कसे आहेत, तर मी कसं कोणाला जज करू शकते?
<laughs> पण तिथे तुला 2 आठवड्यात कोण कळलं की गेमसाठी हा माणूस फेक वागतोय किंवा असं दिसतंय?
मला दीपाली ताई वाटते.
ओके. ओके. ओव्हर स्मार्ट कोण आहे?
ओव्हर स्मार्ट प्राजक्ता ताई.
<laughs> ओके. गर्विष्ठ कोण आहे, ज्याच्यात सुपेरियरिटी कॉम्प्लेक्स आहे असं कोण आहे?
तीच की तिला एक आहे असं.
3 गोष्टींमध्ये दीपाली ताईचं नाव आलंय. ओके. गेमर कोण वाटतं तुला? चालाक.
चालक आहेत. असेल करण असेल.
आळशी कोण आहे ज्याचे दिवस नुसते चाललेत?
आळशी ओंकार.
ओके.
ओंकार आयुष.
ओके. एंटरटेनर कोण आहे?
<laughs> करण.
<laughs> ओके, पण तू आत्ता एक मुद्दा काढला त्याच्यात 3-4 नावं दीपाली ताईचे घेतलं, सो ते कुठेतरी टशन अजूनही वाटतं तुझ्या लावणीवरनं बोलल्यामुळे?
नाही, लावणीवरून नाही. ती कसं झालं, जेव्हा पण असे गेम वगैरे असतात तेव्हा ती यायची आमच्यासोबत, डायरेक्ट एवढं रागाने बोलायची ना, नाही मी करणारच नाही, मी असं मी तसं, तिचं एक हे होतं. आणि ते झाल्यानंतर राधा तू जेवण काय बनवणार आहेस, 2 चपात्या माझ्यासाठी बनवशील, असं एक तिचं होतं. झोपताना पण जर तिच्या बेड, तिला ना बेड नव्हता तेव्हा ना आम्ही ॲडजस्ट केलं होतं, कारण की माझं म्हणणं होतं की तिला बॅक पेन होते तर तिला बेड द्यायला पाहिजे. मग तेव्हा तिचं असं thank you so much हा राधा, तुम्ही माझी काळजी घेतली. दुसऱ्या दिवशी गेम होता, नाही तू हे करूच शकत नाही असं तसं. तर म्हटलं अगं किती तुला मी माझा बेड देऊन सुद्धा तू अशी वागतीयस, तू तशी वागते, तू नक्की काय वागतीस ते तुला कळतंय का? ते तू आधी कळव आणि मग नंतर खेळ असं.
ओके, म्हणजे आता तू म्हणाले सिम्पती कार्ड प्रभू प्ले करतो, सो त्या गोष्टीची चर्चा तुमच्यात झाली, खरं आहे ते की कॅमेरासाठी तो हे सगळं सिम्पती प्ले करतोय?
कारण की तो सकाळ झाली की कॅमेरापाशी जाऊन पब्लिक कशी आहे माझी, पब्लिक अशी आहे माझी, असं तसं हे ते बोलणार आणि नंतरून तो चहासाठी पण भांडणारा मुलगा आहे. साखरसाठी पण तो खूप भांडला आहे की जे की असं होतं की यार काय एवढे एवढे छोट्या गोष्टीवरनं भांडतोय हा, आणि पब्लिकमध्ये जाऊन बोलणार की मला हे नाही मला ते नाही, म्हणून त्याच्यामुळे आम्ही त्याला शब्द दिला होता तो.
<laughs> ओके, शेवटचा प्रश्न घेते की बाहेर आल्यावर कोणासोबत रिलेशन तुला ठेवावंसं वाटेल आणि कोणासोबत तू अजिबातही रिलेशन ठेवायचं नाहीये?
मी माझ्या पूर्ण टोळीसोबत रिलेशन ठेवणार आहे आणि सागर दादा, करण ह्या लोकांसोबत मी खूप छान राहील.
म्हणजे तेवढीच 4 जण. अच्छा, आणि कोणाला अजिबातच नाही भेटायची इच्छा आहे?
बाकीचे जे उरलेत ते नको.
<laughs>
<laughs>
ओके, बरं, पुढचे काही प्रोजेक्ट्स आहेत जे आता लवकरच येणार आहेत? कारण बिग बॉसमध्ये तुझा डान्स पाहायची सगळ्यांना खूप उत्सुकता होती. एखाद दोन झलक आम्ही पाहिले, आम्हाला वाटलं होतं की पूर्ण सीझन भर आम्हाला एक छान परफॉर्मन्स बघायला मिळतील राधाचे, पण काय वाटतं आता पुढचे प्रोजेक्ट्स काय असतील?
हा, आता मी माझा एक मराठी चित्रपट येतोय, तर तुम्ही जसं मला बिग बॉसमध्ये प्रेम दिलं तसंच त्या चित्रपटासाठी पण खूप प्रेम द्या.
Yes, thank you so much Radha आणि all the very best.
Thank you, thank you.
Thank you.